आपल्या मनाला प्रश्न विचारून की बाळासाहेबांना मनाला जे पटणार नाही ते आपण न करायला. बाळासाहेबांना हे आपण केलं तर आवडेल का, तेच आपल्याला करायला पाहिजे. त्याच्यावरती बोलू शकत नाही, परंतु जे काही हिताचं असेल त्या बाबतीमध्ये दोघे बंधू योग्य तो निर्णय घेऊ शकतो. ते आता मी त्याच्यावरती भाष्य करणे, कारण मी पक्षप्रमुखच जे निर्णय घेतील त्याच्यावरती मी बोलणं उचित नाही. माझ्या मनात काही जरी भावना असल्या तरी ते बोलणं उचित नाही. बाळासाहेबांना आपला मराठी माणूस जेवढा प्रिय होता तेवढाच हिंदू माणूसही तेवढाच प्रिय होता. याचा अर्थ त्यांनी इतर धर्मियांचा कधी द्वेष केला नाही, इतर भाषिकांचाही त्यांनी कधी द्वेष केला नाही. सगळ्यांना सोबत घेऊन जाऊनच त्यांनी आपलं आयुष्य पुढे घेऊन गेले. त्यामुळे बाळासाहेबांनी जे दिलेली शिकवण आहे ती शिकवण घेऊनच आपण अत्यंत प्रामाणिकपणे काम केले पाहिजे. पण काही वेळेला परिणामांची पर्वा न करता बाळासाहेब वागत होते, त्याप्रमाणे परिणामांची पर्वा न करता सुद्धा आपल्याला पुढची वाटचाल करायला पाहिजे, एकजुटीने करायला पाहिजे. आणि बाळासाहेबांना जे काही त्यांना आपल्या मनाला प्रश्न विचारून की बाळासाहेबांना मनाला जे पटणार नाही ते आपण न करायला पाहिजे. बाळासाहेबांना हे आपण केलं तर आवडेल का, तेच आपल्याला करायला पाहिजे. मी लक्षात घ्या, मला आठवते आजही की मस्तान तलावावरती पण बाळासाहेबांनी मिटिंग झाली होती. त्यावेळेला GM Banatwala याच्यासोबत बाळासाहेब स्टेजवर गेले होते. त्या त्यावेळेला मला असं वाटतं की त्या त्यावेळेला त्या त्या घटना घडल्या. सन्मान्य मुरली देवरा साहेबांना सुद्धा त्यांनी महापौर बनायला मदत केली होती. आणि बाळासाहेबांनी जेवढे कठोर होते तेव्हा वेळेप्रसंगी ते सॉफ्ट पण व्हायचे. म्हणजे राजा हा मेणावनी मऊ, पण वेळेप्रसंगी राजाहून कठोर असावा लागतो. आणि तसं बाळासाहेबांची भूमिका सदैव असायची, ती आपल्या पक्षाच्या हिताची असायची, पण त्याहीपेक्षा जास्त पुढे जाऊन मराठी माणसांच्या हिताची असायची. आजही मला असं वाटतंय की ज्यावेळेला बाबरी मशीदचा विषय आला होता त्यावेळेला आम्ही तर कारशिवेला गेलो होतो, त्यावेळेला बीजेपीच्या सगळ्या लोकांनी हात वर केले होते. आणि त्यावेळेला सन्मान्य सुंदरलाल भंडारी साहेब होते. त्या भंडारी साहेबांनी त्यावेळेला आमचं कोणी नव्हतं अशा प्रकारची भाष्य केली होती. त्यावेळेला शिवसैनिक असेल असे ते बोलले होते. त्यावेळेला बाळासाहेब असे बोलले होते की जर माझा शिवसैनिक असेल तर त्याचा मला गर्व आहे. बाळासाहेबांनी त्यावेळेला कुठली पर्वा तमा बाळगली नव्हती. जी भूमिका आपली स्पष्ट आहे ती त्यांनी अत्यंत परखडपणे मांडली त्यांनी. आणि मराठी माणसाच्या बाबतीत त्यांनी कधीच कॉम्प्रोमाइज केली नाही. त्यांची स्पष्ट भूमिका होती, महाराष्ट्रामध्ये मी मराठी आहे आणि देशामध्ये मी हिंदू आहे. महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसाच्या अंगावर आला तर मी सोडणार नाही आणि देशात हिंदूच्या अंगावर आला तरी मी सोडणार नाही. तीच भूमिका राज ठाकरे साहेबांची आहे. मराठी माणसाच्या हिताचा विषय येतो त्यावेळेला काही प्रमाणात लवचिक भूमिका घ्यावी लागते आणि तशा प्रकारची भूमिका राजसाहेब कधी कधी घेतात आणि ते मला वाटतं की चुकीची नाही. ते आता मी त्याच्यावरती भाष्य करणे, कारण मी पक्षप्रमुखच जे निर्णय घेतील त्याच्यावरती मी बोलणं उचित नाही. माझ्या मनात काही जरी भावना असल्या तरी ते बोलणं उचित नाही, कारण काय पक्षप्रमुखांनीच काही निर्णय स्वतःच बोलायचे असतात, ते त्यांनीच बोलणं उचित आहे.
विहार भवनाचा घाट घातला जातोय सर, त्याबद्दल काय?
काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की एवढं पण करू नये ना. म्हणजे आम्ही आपलं त्याला काय बोलतात, नैतिकता धरून चालतो, सगळ्यांना सोबत घेऊन जायला जाण्याची भूमिका ठेवली तरी मराठी माणसाला दुःख होईल, मराठी माणसाच्या भावनेला ठेच पोहोचेल अशा प्रकारचं राज्य सरकारने पण करू नये असं मला त्यांना सत्य सांगायचं आहे.